आणि या ठिकाणी असं एक कार्यक्रम स्वरूप आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांना बोलायचं आहे. या ठिकाणी मी थांबतो आणि मॅडम पुढे.
यानंतर आपल्यामध्ये आत्ताच आगमन झालेलं आहे माननीय सन्माननीय श्री अमनजी शिरसाट साहेब. दीपकजी शेळके यांना मी विनंती करते की त्यांनी API साहेब यांचं स्वागत करायचं आहे. दीपकजी शेळके यांना मी विनंती करते की त्यांनी API Wadwani माननीय अमनजी शिरसाट साहेब यांचं स्वागत करायचं आहे. ऑल राईट, दीपकजी शेळके यांना विनंती करते, नाही आहेत का? रोहन सर यांना विनंती करते की त्यांनी सरांचं स्वागत करायचं आहे. मित्रांनो, आपल्याकडे वेळ जरा कमी आहे आणि त्यामुळे आपण फास्ट कार्यक्रमामध्ये पुढे वळतोय. तर मी या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि अध्यक्ष आरोग्यसेवक माननीय